तर बघा मित्रांनो, महादेवाच्या पिंडाला सोनाली अभिषेक करते पाण्याचा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर बघा, महाराज दत्त महाराज तिकडे देवी आहे. इकडे शंकर पार्वती, कार्तिक आणि गणपती अशी पूर्ण फॅमिलीचा फोटो आहे. तर प्रभू श्रीराम आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, very good morning. Vikas Tuppad vlog सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आत्ता जाऊन झालंय, तर मी सोनाली जातो महादेवाला. तर आजचा व्हिडिओ बघा कसा वाटतो. तर चला मग. तर मित्रांनो बघा, जातोय मी सोनाली. तर सकाळचे वातावरण बघा किती फ्रेश आहे. तर बघा मित्रांनो, महादेवाच्या पिंडाला सोनाली अभिषेक करते पाण्याचा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. इकडे बघा, महाराज दत्त महाराज आहे तिकडे देवी आहे. इकडे शंकर पार्वती, कार्तिक आणि गणपती अशी पूर्ण फॅमिलीचा फोटो आहे. इकडे प्रभू श्रीराम आहे. तर मित्रांनो, आत्ताच घरी आलोय. तर आई बघा काय करते इकडं. तर मित्रांनो, आई कापूस नीट करायला लागली आहे. तर हे बघा, अजून सोनाली बघा नाश्त्याची तयारी करते. काय करायला नाश्त्याला सोनू? तर हे बघा मित्रांनो, शेवायचं उपीट नाश्ता करायचा पण होता. मग दुकानात जाण्यासाठी तयारी होती पूर्ण. तर हे बघा मित्रांनो, शेवायचं उपीट, इकडे आहे दही. तर शेवायचं उपीट आणि दही एकदम भारी लागतो खायला. तर हे असं बघा, आता दही भरायचं.
तर मित्रांनो बघा, सोनाली डबा बांधून दिली. तर मी जातोय दुकान आता. चला, बाय बाय. हे बघा, सोनाली मला आली दारात सोडायला. चला, बाय बाय. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो मित्रांनो. Bye bye. चला, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटून लवकरच.